आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची पुण्यतिथी आहे. या निमित्ताने आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या ग्राउंडवर केंद्रीय मंत्र्यांचे आगमन झालेले आहे.
केंद्रीय मंत्र्यांचं आगमन झालेलं आहे. लवकरच व्यासपीठावरती उपस्थित होतील आपल्या समक्ष. सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर पटांगणावर. खाणकाम राज्यमंत्री व वर्धा जिल्हा पालकमंत्री माननीय डॉक्टर पंकजजी भोयर, महाराष्ट्र राज्य वित्त आणि नियोजन, कृषी मदत आणि पुनर्वसन कायदा राज्यमंत्री माननीय advocate Ashishji Jaiswal, I S Vinita Singhal, अपर मुख्य सचिव, मदत व पुनर्वसन, महाराष्ट्र शासन, ॲडिशनल आयुक्त, आयकर विभाग, सुप्रसिद्ध हास्य अभिनेते माननीय श्री भारत गणेशपुरे, अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम मोझरी येथील सरचिटणीस आणि महाराजांचे निजी सचिव राहिलेले माननीय जनार्दन पंत दादा बोथे, माननीय अत्यादराने विद्यापीठ गीत म्हणून स्वीकारले.
प्रकुलगुरू
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शतकातील श्रेष्ठ असे समाज प्रबोधनकार तर होतेच, याशिवाय ते कृतिशील समाज सुधारकही होते. जनसमूहाला सावध करण्याची, जागृत करण्याची एक विलक्षण क्षमता महाराजांमध्ये होती. राष्ट्रनिर्माण, व्यक्तिनिर्माण व ग्रामनिर्माणाचा आदर्श वस्तुपाठ घालून देणारे त्यांचे अध्यात्मप्रवण असे व्यक्तिमत्व होते. या भारतात बंधुभाव नित्य वसुदे या गीतामध्ये स्वातंत्र्यानंतरच्या नव्या भारताची कल्पना साकार झालेली आहे. भारत राष्ट्र कसे असले पाहिजे याची स्पष्ट कल्पना तुकडोजी महाराजांना होती. म्हणूनच या गीतामध्ये राष्ट्राच्या अपेक्षित अभ्युदयाचे स्वच्छ प्रतिबिंब या गीतामध्ये उमटलेले आहे.
At the Jamnalal Bajaj premises, Nagpur University on eleventh October two thousand twenty-five to sing the university song together in perfect harmony.
महाराजांनी Bharat
The collective voice of the total registered number twenty-eight.
या अभूतपूर्व कार्यक्रमात सर्व सहभागींनी जबाबदारी सर्व सहभागींची अतिशय महत्त्वाची आहे. कृपया नियम आणि सूचनांचे काटेकोरपणे पालन करावे. कुणीही प्लीज ग्राउंड सोडून जाऊ नका. सर्व सहभागी फक्त या भारतात बंधुभाव नित्य वसुदे हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी रचलेले अधिकृत गीतच गायचे आहे. प्रत्येक सहभागींनी ठरवलेल्या वेळेत एकाच तालात, एका सूरमध्ये, एका स्वरात हे गीत सादर करावे.
संपूर्ण गीत संपेपर्यंत स्थळ सोडू नये. वर्ल्ड रेकॉर्ड्स बुक ऑफ इंडियाचे निरीक्षक अधिकारी संपूर्ण कार्यक्रमाचे निरीक्षण करतील. उपस्थित मोजणी, व्हिडिओ रेकॉर्डिंग आणि विक्रम फक्त संख्येचा नाही, तर तो एकतेचा संस्कार आणि बंधुभावाचा संगम आहे. आपला प्रत्येक स्वर हा भारताच्या संस्कृतीचा अभिमान बनणार आहे आणि कृपया कार्यक्रमात वेळेवर शिस्तपणे, उत्साहाने सहभागी होऊन हा एक यशस्वी विक्रम आपण सादर करणार आहोत आणि या क्षणाचे
पर्यवेक्षक आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहे. यांच्या समोर आपल्याला हा नियमानुसार रेकॉर्ड यशस्वी करायचा आहे. श्री मनोज तत्ववादी यांना या रेकॉर्डबाबत माहिती देण्यासाठी मी आमंत्रित करते.
नियम आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेतच, त्यांचं पालन करून आपण हे गीत, ज्याला युनिव्हर्सिटी अँथम असं टायटलमध्ये संबोधण्यात आलेलं आहे, त्याचे कृपया गायन करावे आणि रेकॉर्डसाठी आधीच आपण सर्वांना शुभेच्छा. नमस्कार.
ज्या ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्व साक्षीदार होणार आहोत तो क्षण आता आलेला आहे. एकमेवा द्वितीय न भूतो न भविष्यती अशा सामूहिक विद्यापीठ गीत गायन करून आपल्याला नवा विश्वविक्रम प्रस्थापित करायचा आहे. आज आपण सर्वच एक गीत, एक सूर व एक विश्वविक्रम करून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना हजारो स्वरांची आदरांजली अर्पण करणार आहोत. सर्वप्रथम आपण सर्वांनी जागेवर उभे राहावे. स्क्रीन लावलेले आहेत, त्या स्क्रीनवर विद्यापीठ गीत दिसणार आहे. त्या गीताकडे लक्ष ठेवावे. व्यवस्थित शब्दोच्चार, व्यवस्थित ओळींचं उच्चारण तुम्हाला करायचं आहे. सर्व.
पटांगणावर मला असं वाटते पोलीस विभागाच्या काही दुचाकी ठेवण्यात आलेल्या आहेत. मी क्रमांक सांगते आहे, त्या पोलीस बंधू भगिनींनी लक्ष द्यावे. एम.
धन्यवाद. प्रास्ताविकपर भाष्य करण्यासाठी करते. कृपया कोणीही विद्यार्थ्यांनी पटांगण सोडून जाऊ नये.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या परिसरामध्ये उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्व प्राध्यापक, प्राचार्य आणि विविध प्राधिकरणातील सदस्य, वेळेअभावी मी सर्व मान्यवरांचा नामोल्लेख या ठिकाणी करण्याचा टाळलेला आहे, परंतु माझी या परिसरात असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मनापासून विनंती आहे की आज आपल्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्यानिमित्ताने जरी ऑक्टोबर हिटमुळे थोडे आपण त्रासलेले असू तरी कृपया आपण आपल्या जागेवर बसून राहावं. थोड्या वेळातच आपला हा कार्यक्रम पुढे आपण नेणार आहोत. आपण हा अटेम्प्ट करतो आहे, त्या कॅटेगरीचं नाव आहे the largest online video album of people singing the same song. या कॅटेगरीमधून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचा आपण रेकॉर्ड विश्वविक्रम या ठिकाणी त्या माध्यमातून आपल्या नागपूर विद्यापीठाचं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचं जगाच्या पातळीवरती नाव नेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करतो आहे. दुसऱ्या बाजूला त्याचा दुसरा टप्पा जो होता की फिजिकली एकत्रित येऊन आपण सगळ्यांनी समूहाने हे गीत गायन करणे, त्या ठिकाणी केलेला दुर्दैवी प्रकार सगळा पाहिला आहे. परंतु मला या ठिकाणी सांगताना मित्रांनो अभिमान वाटतो की आपल्या नागपूर विद्यापीठाचा विद्यार्थी, आपल्या महाविद्यालयाचा विद्यार्थी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा या भारतात बंधुभाव नित्य वसुदे देवरची असा दे हा विश्वबंधुत्वाचा राष्ट्रीय एकात्मतेचा विचार घेऊन या ठिकाणी त्यांना सामूहिक आदरांजली व्यक्त करण्यासाठी उभा आहे. मी भाग्यशाली समजतो की ज्या अशा प्रकारचा उपक्रम आपल्या विद्यापीठामध्ये झाला पाहिजे म्हणून ही जेव्हा कल्पना आली तेव्हा दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीसच्या व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीमध्ये हा प्रस्ताव मांडण्याची संधी मला मिळाली आणि माननीय कुलगुरूंसह सर्व व्यवस्थापन परिषदेच्या सदस्यांनी कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता या प्रस्तावाला मान्यता दिली आणि त्याच्यानंतर गठीत केलेल्या समितीमध्ये काम करण्याची आम्हाला सगळ्यांना जबाबदारी दिली. त्यानुसार आज आपण या ठिकाणी कार्यक्रम करतो आहोत. माझी परत एकदा आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, या ठिकाणी भारत गणेशपुरे साहेब आहेत, गडकरी साहेब आहेत, इतर मान्यवर देखील आहेत, या सगळ्यांचं मनोगत देखील या ठिकाणी होणार आहे. आपण सगळेजण कृपया आपल्या जागेवर बसून राहावं आणि आपण ज्या क्षणाची वाट पाहतो आहे त्या रेकॉर्डचं डिस्ट्रीब्युशन देखील होणार आहे आणि त्या रेकॉर्ड करिता.
आजच्या तरुण आजच्या तरुणांना त्या संदेशाच्या आचरण करण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी तो आपल्या मनात, आपल्या डोक्यात जायला पाहिजे. म्हणून आपण एक प्रकारे हा प्रयत्न केला की राष्ट्रसंतांना दुहेरी आदरांजली देऊ, कारण आजचं जग हे डिजिटल युग आहे. केला डिजिटल प्रेझेन्सच्या माध्यमातून आपण जवळपास बावीस हजार व्हिडिओज हे चार दिवसात अपलोड केले आणि आज आपण इतक्या विक्रमी संख्येने इथे ग्राउंडवर आपल्या फिजिकल प्रेझेन्ससाठी आहोत.
खरं तर राष्ट्रसंतांनी शिक्षणाबाबत खूप सोप्या भाषेत शिक्षण आणि त्याची वैयक्तिक आणि राष्ट्रीय व्यवहारिकता ही समजावून सांगितली आहे. मी एक दोन तीन ग्रामगीतेतले ओळी वाचेल की विद्येअंगी व्हावा विनय, विद्या करी स्वतंत्र निर्भय, शिक्षणाने वाढावा निश्चय, जीवन तया जय करावया. मुलात एखादा तरी असावा गुण, ज्याने पोट भरेल त्यात निपुण, न ये संसारा माझी अडचण कोणत्याही परी. दिखाऊ कपडे, कोरडी ऐट, नोकरपेशी थाटमाट, हे शिक्षणाचे नवे उद्दिष्ट, ध्यानी असावे नीट आधी. व्हावे मोठे बापूसाहेब, काम जुजबी, पैसा खूप, मोठी पदवी दिखाऊ ढब, ही उच्चता म्हणूची नये. न नुसते नको उच्च शिक्षण, हे तो भारताचा. म्हणजे राष्ट्रसंतांनी सांगितलं की विद्यार्थ्यांनी शिकावे आणि शिकून निर्भय होऊन निर्णय घ्यावे आणि उच्चता कमवावी. पण ही उच्चता जी आहे ती आपल्या शो ऑफमधून, आपल्या कपड्यांमधून किंवा कोणता ब्रँड घालतो आहे त्याच्यामध्ये द न दर्शवता त्यांनी उद्योगी, वीर आणि शीलवान बनावं. आणि म्हणूनच कुठेतरी भारत सरकारने देखील याची जे आपण म्हणतो की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणलं आणि आजचा तरुण उद्योगक्षम दोन हजार सत्तेचाळीस घडवण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. आणि ह्याच्या मागे जर म्हटलं तर राष्ट्रसंतांचे हे जे विचार आहे ते प्रेरणादायी ठरतील यात मुळीच शंका नाही. आणि म्हणूनच आजच्या तरुण पिढीला हा मानवतेचा दृष्टिकोन मिळावा याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. ग्रामोन्नतीचा पाया शिक्षण, उद्याचे राष्ट्र आजचे संतांना, यासाठी आदर्श पाहिजेत गुरुजन राष्ट्रनिर्माते. मंचावर बसलेले सगळी मंडळी, आपले जी प्रमुख अतिथी आहेत ती सगळी आदर्श राष्ट्रनिर्माते आहेत आणि मंचापुढे जे बसले आहेत ते त्या राष्ट्राला घडवणारे सगळे शिक्षक मंडळी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत. तुम्ही आपणा सर्वांचं पुनश्च एकदा या विद्यापीठ.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभूराजा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती.
देव अशान भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
मतलब?
अरे, बताती हूँ, बताती हूँ. हाँ, तो राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ये कहते हैं कि अगर तुम्हारे मन में भाव नहीं तो तुम्हें भगवान नहीं मिल सकते. हम हमारे भगवान को बाजार में सब्जी की तरह खरीद नहीं सकते.
अच्छा.
उन्हें तो सिर्फ सच्ची भक्ति चाहिए.
मतलब हम फर्स्ट प्राइज नहीं भी लाए और इतना तामझाम नहीं भी किए तो भी चलेगा?
हाँ, बिल्कुल चलेगा. उन्हें सच्ची भक्ति ही चाहिए. समझ रहे हो ना तुम लोग?
हाँ.
हाँ, तो चलो, गाओ मेरे साथ. मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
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 देव अशान भेटायचा नाही रे.
देव अशान भेटायचा नाही रे.
देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
देव अशान भेटायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
देव अशान भेटायचा नाही रे. देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
हाँ, तो चलो प्रैक्टिस करने.
वापस जा, वापस. तुमने थोड़ी देर पहले ग्राम गीता के बारे में बोला.
हाँ.
ये ग्राम गीता भगवत गीता का कोई वर्जन है क्या?
आ, हाँ, कह सकते हैं. ग्राम गीता ये उनके एक महान ग्रंथ है, एक तरह की प्रैक्टिकल गाइड.
प्रैक्टिकल गाइड मतलब मैथ्स की किताब जैसी, राइट?